पावसाला पावसामुळे गडबडून जाणारे आपण आहे का शेतकरी? कांदा प्रश्नावर जी पिळवणूक शेतकऱ्यांची होती आहे त्या प्रश्नावर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटी शहरात सुद्धा सहभागी झालेला आहे. या सर्वांच्या वतीनं हा येथे आपण निवेदन देण्यासाठी म्हणून आजचा हा मोर्चा आयोजन केलेला आहे. आपल्या खासदार ज्यांनी लोकसभेमध्ये अत्यंत सुंदर असं मागणी आणि मागणी सातत्यानं शेतकऱ्याकरता केली, कांदा उत्पादक आणि शेतकऱ्यांकरता, अशा माननीय सभापती शोभाताई बच्छाव, येथे मुद्दाम आलेले प्रदेश काँग्रेसकडून आलेले माननीय विश्वासरावजी उटगी, मोहनराव तिवारी, डॉक्टर देसाई ज्यांचा पुढाकार आजच्या या कार्यक्रमामध्ये आहे असे माननीय राजाभाऊ पानगव्हाणे, माननीय शिरीषजी कोतवाल, आकाशजी छाजेड, शरदराव आहेर, ज्ञानेश्वर गायकवाड, माननीय स्वप्नील पाटील, रमेश कांडोळे, जायभाजी, सुभाष देवरे.